जरांगे पाटलांचं नेमकं चाललंय काय? येत्या 4 जूनला लोकसभेच्या निकालादिवशीच जरांगे पाटील पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसणार आहेत. आंतरवाली सराटी येथे 29 ऑगस्ट 2023 पासून आरक्षणासाठी उपोषणाला सुरुवात केली होती. 1 सप्टेंबर 2023 रोजी त्याच उपोषणावर पोलिसांनी लाठीचार्ज करण्यात आला. त्यावेळी अनेक जण जखमी देखील झाले आणि त्याच आंदोलनाची धग संपूर्ण महाराष्ट्रभर पसरल्याचं चित्र त्या ठिकाणी दिसलं. त्यानंतर संपूर्ण राज्याचेच नव्हे तर देशाचं लक्ष मनोज जरांगे पाटील यांच्याकडे लागून राहिलं होतं. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा सगळा प्रकार झाल्यामुळे लोकसभेसाठी जरांगे पाटलांच्या भूमिकेकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं होतं. त्याच काळात जरांगे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्रात जाऊन अनेक सभा घेतल्या व प्रत्येक गावातून या लोकसभेसाठी 4 ते 5 उमेदवार उभे करण्याचे सांगण्यात आले. मराठा समाजाकडून तशी तयारी देखील करण्यात आली होती, पण त्याचा फायदा पूर्णपणे भारतीय जनता पार्टीला होईल म्हणून तो निर्णय देखील मागे घेण्यात आला. जरांगे पाटलांकडून अनेक राजकीय नेत्यांवर टीका देखील करण्यात आली.
त्यांच्या विरोधातलं षडयंत्र आहे हे देवेंद्र फडणवीसांनी रचलेलं आहे. गावामध्ये गेले तिथं 353चा काय विषय आला होता? तुम्ही गोरगरिबांच्या पोरांवरती केसेस दाखल करायला लागले. काय तुम्हाला गाडीच्या खाली उतरून त्यांनी काय मारहाण केली का? हा, तुमच्या गाडीला काय घोषणा दिली असते ना मराठा आरक्षणाच्या, म्हणजे काय पाप आहे का? हा, इतका सूड हे देवेंद्र फडणवीस साहेब चव्हाण साहेबांच्या, अशोक चव्हाण साहेबांच्या माध्यमातून उगवायला लागले. आता ते गाव तिथं जाऊन बसणारे अशी काहीतरी मला माहिती मिळाली. सगळा महाराष्ट्र त्यांच्यासोबत, त्यांनी काही काळजी करायची गरज नाही. हे देवेंद्र फडणवीसांचं भरत आलेला खेळ आहे आता.
पण जेव्हा शरदचंद्रजी पवार आंदोलनाच्या स्थळी गेले तेव्हा पवारांचं कौतुक जरांगे पाटलांकडून करण्यात आलं.
बसून बसूनच साहेब, बसूनच करा ना. अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची? उभा राहून ऊर्जा किती आहे म्हणलं, खाली बसून करा म्हणलं, उभा राहून.
आणि त्यामुळेच जरांगे पाटलांना मराठा समाजातील अनेक लोकांनी टीकाही करायला सुरुवात केली.
प्रत्येक मतदारसंघात आम्ही एक एक मराठ्याचा उमेदवार देणार आणि तुम्ही गावोगाव जा आणि ते उमेदवार ठरवा, गावगाव मिटिंगा घ्या. ह्या मनोज जरांगेंनी मराठा समाजाचं एवढं अतोनात नुकसान केलंय. यांनी मराठा आणि ओबीसींच्या भांडणं लावलेत, मनात द्वेष तयार केला. हा द्वेष लवकर भरून येणार नाही. लायकी शब्द काढून बाबासाहेबांच्या अनुयायाला यांनी दुखवलं. आदिवासींच्या आरक्षणामध्ये नसताना डोकं घालून आदिवासींना यांनी दुखवलं.
यांनी अनेक जाती, फडणवीसांची जात काढून त्यांनाही दुखवलं. शत्रू तयार करायचं काम हा माणूस करतोय.
आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मराठा आरक्षणासाठी स्वतःची गाडी पेटवून घेणारे गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी देखील मराठा आरक्षणासाठी तसेच मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली होती आणि त्यांनी आता या लोकसभेसाठी मराठा समाजाचा उमेदवार म्हणून जालन्यातून उमेदवारी अर्ज भरला आहे. मंगेश साबळेंसाठी जरांगे पाटलांनी सभा घेऊन प्रचार करायला पाहिजे होता, असं अनेक मराठा समाजातील बांधवांकडून सांगण्यात आलं. पण जरांगे पाटलांनी साबळेंच्या भूमिकेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून साबळेंच्याच उमेदवारीवरती त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे.
त्याचा कोणत्या तरी नेत्याच घेऊन पैसे घेऊन बहुतेक उभा राहिला दिसतंय. कामान धामाचं डबडं त्याला कोणी विचारित नाही आणि काय नाही. स्वतःची जात विकू नका. तो पोरं सुधरते, तो बायको सुधरन, तुपली आई सुधरते, सगळ्या जातीचं रक्त पेतो का?
पण या सगळ्या जरांगे पाटलाच्या भूमिकेमुळे अनेक मराठा समाजाच्या बांधवांमध्ये शंका उपस्थित झाल्याचं चित्र दिसतंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.